तलाठी भरती करतो म्हणून तिघांची 18 लाखांची फसवणूक. फसवणूक केल्याप्रकरणी कुकटोळी व कवठे महांकाळ येथील दोघांवर गुन्हा दाखल. तलाठी भरती करतो असे खोटे आमिष दाखवून तिघांची तब्बल 18 लाख रुपयांची रक्कम घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी विकास बापू पाटील, राहणार कुकटोळी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, प्रवीण गुंडा होनराव, राहणार महांकाली मंदिराजवळ कवठे महांकाळ, तालुका कवठे महांकाळ या दोघांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे असे समजल्यानंतर दोघेही संशयित आरोपी फरार झाले आहेत. या दोघांच्या मागावर पोलीस असून अद्याप संशयित पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. तलाठी भरती करतो असे सांगून विकास पाटील व प्रवीण होनराव यांनी धनश्री मंगेश पाटील, राहणार दिघी, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांची 9 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. यांच्यासोबत संजय यल्लाप्पा रायपुरे यांची 5 लाख रुपयांची फसवणूक केली आहे, तर सीमा यमगर यांची 4 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. असे एकूण मिळून तिघांची 18 लाख रुपये ऑनलाईन व रोखीने रक्कम घेऊन व बनावट दस्तऐवज व नकली मोहर बनवून तक्रारदारांची फसवणूक केली आहे म्हणून गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.